नक्कीच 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 येईल मॅडम. आणि हा व्हिडिओ जरूर तुम्ही शेअर करा सगळ्यांना, जेणेकरून सगळ्यांना माहीत पडेल की चारोटी वरोतीमध्ये एन ए फॅशन म्हणून तर
सर बोला ना.
आणि सगळे युट्यूबर कलाकार इकडे आलेले आहेत आणि आज उद्घाटन आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या.
आणि आपण विनंती करूयात
फॅशन तर या ठिकाणी कपड्यांचा दुकान नवीन सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघत आहात सर्व युट्यूब कलाकार या ठिकाणी उद्घाटनाच्या वेळी आलेले आहेत. तुम्हाला सर्व.
बरोबर, खाल्ल्यानंतर बघा
अरे खाऊन देत पण नाही म्हणजे ना.
मोबाईल घेऊन बोला ना.
आणि आपले सगळ्यांचे चुलत मित्र राजू जाधव, Nitesh Bundhe आज व्यावसायिक वाटचालीकडे आगेकूच करतायत. आपल्याला सगळ्यांना पालघरमधली सगळ्या मित्रांनाच माहीत आहे, त्यांनी आतापर्यंत अनेक चांगले चांगले आउटपुट दिलेले आहेत.
शुभेच्छा द्यावं.
अनेक क्षेत्रामध्ये, अनेक गाण्याच्या रूपात, व्हिडिओच्या रूपात त्यांनी आपलं नाव लौकिक जिल्ह्याबाहेर, राज्याबाहेर दिलेलं आहे.
उपस्थितांच्या माध्यमातून, ज्येष्ठ व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून फीत कापून आपण या एन ए फॅशन आपल्या या शॉपचं उद्घाटन जे करणार आहोत. आणि गणेशजी वाडेकर असतील जे पूजन करतात सध्या या एन ए फॅशन शॉपचं, गणेश वाडेकर सर आवर्जून उपस्थित राहिलेत आणि एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे या पालघरच्या युट्यूब इंडस्ट्रीतील. त्यानंतर मी दिनेश भोईर सरना विनंती करतो आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे आणि आमच्या या मित्रांच्या व्यावसायिक भराटीसाठी भरभराटीसाठी आपण शुभेच्छा, आशीर्वाद या ठिकाणी द्यायचे.
एकच ठेव पेढा समोर, एकच ठेव असं.
आणि अ,
थांब एक मिनिट, मस्तपैकी कापव.
चालेल, रेडी.
या ठिकाणी अ, दोन्ही ओनर आपल्याला पाहायला मिळतील, Nitesh Bundhe, अजू जाधव. एकदा जोरदार टाळ्या. आणि इथे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि त्याच्यानंतर आता एक अ, चांगलं नाव गायन क्षेत्रातलं, कला क्षेत्रातलं रमेश कात्रे सर, जे सध्या श्रीफळ वाढवताना आपल्याला पाहायला मिळतात.
श्रीफळ वाढवण्याऐवजी मी दोन शब्द बोलेन की नाही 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 असंच बोलतो. जे तुमच्या मनात आहे, जे तुमच्या मनात ते भेटेल. फॅशन बद्दल फक्त जे तुमच्या मनात ते भेटेल नितेश दादा आणि अजय दादाच्या दुकानात.
हो.
काही चॅनेल आहे?
पण फोटो.
कोणाकडे बघायचं आहे? व्हिडिओ असेल तर बोलायला.
सर्वांचे आभार. अ, वेळात वेळ काढून इथे सर्वजण उपस्थित राहिले. अ, आज आपल्या आपल्याच भागातील आपलंच दुकान एन ए फॅशन करून नवीन सुरुवात करतोय. अ, मी आणि तसेच माझे मित्र अज्जू जाधव, तसेच सर्वांचा सपोर्ट आहे, अ, सर्वांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे पाऊल आम्ही उचललंय. आणि यूट्यूब क्षेत्रात जशी आम्हाला तुम्ही साथ दिली व्ह्युअर्स लोकांना अ, आणि आमच्या सबस्क्रायबर मित्रांना, हेच मी सांग सांगण्या सांगू इच्छिन की यूट्यूब क्षेत्रात जशी आम्हाला अ, साथ दिली, जसा आम्हाला सपोर्ट केला, तसंच अ, ह्या ह्या पुढेही अ, ह्या बाबतीत पण आम्हाला सपोर्ट राहू द्या. अ, असंच अ, प्रेम देत राहा. आणि एन ए फॅशन हे आपलंच दुकान आहे, आपलंच हक्काचं दुकान आहे, तर इथे नक्की भेट देत राहा. अ, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you, thank you Dinesh.
आणि त्यांची अशी अ, आग्रहाची विनंती आहे की आपल्या मित्रांनी ब्लॉग किंवा रीलच्या माध्यमातून या एन ए फॅशनचा प्रचार प्रसार आपल्या मित्रांपर्यंत, जे इथे आले नसतील आपल्या कार्यबाहुल्यातून वेळ काढून, तर त्यांच्यापर्यंत या ओपनिंगचं पूर्ण प्रचार प्रसार व्हावा. आणि आपल्या
मस्तपैकी.
आपल्याकडे हीच विनंती आहे त्यांची.